आपण पाहणार आहोत चेन्नई A P M C Chennai येथील कांदा बाजारभाव शनिवार दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजीचे बाजारभाव चेन्नईचे पन्नास किलो याप्रमाणे आहेत. आवक चेन्नई मार्केटमध्ये पंचेचाळीस गाड्यांची आवक आली होती. गोल्टी कांदा हजार ते बाराशे रुपये प्रति पन्नास किलो म्हणजे दोन हजार ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटल असे गोल्टी विकली गेली. तर गोल्टा बाराशे ते चौदाशे म्हणजे चोवीस ते अठ्ठावीस रुपयापर्यंत गोल्टा विकला गेला. मीडियम साईज कांदे साडे पंधराशे ते सोळाशे रुपये म्हणजे एकतीस ते बत्तीस रुपये मीडियम साईज कांद्यांना बाजारभाव होता. तर मोकल साईज पन्नास किलो सोळाशे ते सतराशे म्हणजे बत्तीसशे ते चौतीसशे असा मोकल साईजला बाजारभाव होता. फुल बिग गोळे कांदे सतराशे ते सतराशे पन्नास रुपये म्हणजे चौतीस ते पस्तीस रुपये असे बुल फुल बिग गोळे कांदे चेन्नईमध्ये विकले गेले. तर काही एखाद दुसरे वक्कल साडे सतराशे ते अठराशे म्हणजे पस्तीस ते छत्तीस रुपये असे एखाद दुसरे वक्कल आज चेन्नई ए पी एम सीमध्ये आपणास विकले गेलेले पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.